नमस्कार खवय्ये, Jyoti's Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. बाहेर छानपैकी मुसळधार पाऊस चालू आहे आणि अशामध्ये भजी आणि चहा असा मोह कुणालाही आवरणार नाही. भजी आणि चहा म्हटलं की स्वर्ग सुखच. तर चला आज आपण मिरचीची भजी कशी बनवायची ते बघूया. ह्या प्रकारच्या मी इथे मिरच्या घेतलेल्या आहेत, बघा. याची आपण भजी बनवणार आहोत. या भरूनही ब-, बनवतात मिरच्या. याच्यामध्ये, अ, बटाट्याची भाजी घालून पकोड्यासारखे जरी तुम्ही केलं तरी छान लागतात. आता ह्या आपण मधून कापून घेणार आहे. ह्या वजनी दोनशे पन्नास ग्रॅम आहेत, पाव किलो मिरच्या आहेत या. चला तर कशी बनवायची बघू. या आधी कापून घेऊया आपण व्यवस्थितपणे. तर कापून आपल्याला त्यातल्या बिया वेगळ्या करायच्या आहेत. या ज्या बिया असतात मिरचीमधल्या त्या आपल्याला वेगळ्या करायच्या आहेत. देठ ठेवायचे असेल तर ते पण तुम्ही ठेवू शकता. मी आता वेगळे करते आहे. यातली पूर्ण बी आपण काढून घेणार आहोत आणि याचे मी एका मिरचीचे चार भाग करणार आहे. ह्या प्रकारे आपल्याला सगळ्या साफ करून घ्यायच्या आहेत. पटकन निघून जातात बिया, वेळ लागत नाही त्याला. या प्रकारे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आणखीन, म्हणजे एका मिरचीचे आपण चार काप केलेले आहेत. तर अशा प्रकारे मी आता ज्या मिरच्या घेतलेल्या होत्या बाकीच्या त्याही घेणार आहे. आणि अशा प्रकारे मी आता ज्या सर्व मिरच्या होत्या त्याचेही भाग करून घेणार आहेत. या प्रकारे मी सर्व मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. आणि हो, कापायच्या आधी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि पुसून मग त्याचे व्यवस्थित काप आपल्याला करायचे आहे. कुठेही बी त्याच्यामध्ये राहिलेली नाही आहे. या प्रकारे आपल्याला कापायचे आहे. आणि ह्या मी आता अर्धा तास मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवणार आहे. अर्ध्या तासानंतर आपण त्याची भजी करूया. इथे एका बाउलमध्ये मी पाणी टाकणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला दीड चमचा मीठ टाकायचं आहे. एक ते दीड चमचा मी याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आणि यामध्ये आता ज्या आपण मिरच्या कापलेल्या होत्या त्या टाकून ठेवणार आहे. अर्ध्या तासासाठी आपण या ठेवून देणार आहे आणि त्यानंतर आपण याची भजी बनवूया. इथे आपण पीठ भिजून घेऊया. त्यासाठी मी दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे.
आणि पाव चमचा ओवा आणि एक चमचा मी इथे लाल तिखट घेतलेला आहे. थोडासा मी इथे हिंग टाकणार आहे. हिंग आणि ओवा टाकल्यामुळे भजी पचायलाही हलके होतात, तुम्ही कितीही खाल्ले तरी त्याने त्रास होत नाही. आणि मीठ आवडीनुसार. आता मी यात सोडा टाकणार आहे. सोडा आपल्याला खायचा टाकायचा सोडा कमी टाकायचा, मी दोन पिंच इथे सोडा टाकणार आहे फक्त. जास्त जर सोडा पडला गेला तर भजी तेलकट होतात. आणि आता आपण हे पीठ व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. पाणी आपल्याला एकदम टाकायचं नाहीये त्यामध्ये. भज्यांचं जे पीठ आहे ते एकदम पातळ नाही झालं पाहिजे. पातळ जर झालं तर ते आपल्या मिरच्यांना व्यवस्थितपणे लागलं जाणार नाही. व्यवस्थित आपल्याला कालवून घ्यायचं आहे, गुठळी कुठेही राहिली नाही पाहिजे, व्यवस्थित पीठ मिक्स झालं पाहिजे. त्यात अजून आपण पाणी टाकूया, कारण आपलं बॅटर, आपलं जे भज्यांचं बॅटर आहे ते थोडं घट्ट वाटतंय. या प्रकारे आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, या प्रकारे आपलं बॅटर तयार झालं पाहिजे, जेणेकरून ज्या मिरच्या आहेत त्या आपल्या त्यांना व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. चला तर आता आपल्या मिरच्या तळून घेऊया. कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे, त्याला आपण व्यवस्थितपणे तापून देऊया. तेल आपलं व्यवस्थित तापलंय का बघूया आपण. तेल व्यवस्थित तापलेलं आहे. भज्यांचं जे मिश्रण आहे त्यामध्ये मी मिरच्या टाकते. व्यवस्थितपणे आपण याच्यामध्ये कोट करून घेणार आहोत. या प्रकारे व्यवस्थित कोट झाल्यावर या तळायला टाकणार आहोत. या प्रकारे तुम्ही नक्की बनवून बघा, खूप सुंदर लागतात भजी खायला. व्यवस्थितपणे तळून घ्यायचे आहेत त्यांना. वरती आल्यात बघा, आपण त्यांना पलटी करून घेऊया. छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तळायचे आहेत. चांगले कुरकुरीत होतील त्यामुळे ते सुंदर कलर आलाय बघा. या प्रकारे आपल्याला हे सर्व भजी तळून घ्यायचे आहेत. हे मी चार ते पाच माणसांसाठी किंवा लोकांसाठी हे प्रमाण सांगितलेलं आहे तुम्हाला. तर हे आपण एका जाळीमध्ये काढून घेऊया.
मस्त आणि खायलाही फार कुरकुरीत लागतात. यामध्ये आपण बटाट्याची बनवू शकतो, पण यामध्ये बटाट्याचे जर बनवले तर तुम्ही हिरवी मिरची लसूण टाकून जर केले तर खूपच छान लागतात. या प्रकारे मी आता आपली दुसरीही भजी तळून घेणार आहे. काय सुंदर कलर आला आहे ते आणि तेलकटही वाटत नाहीये. या प्रकारे आपल्याला बाकीची तळून घ्यायची भजी. मोठे काप जर केले तर ते आतमध्ये आतपर्यंत शिजले जात नाही. बारीक कापून घेतल्यामुळे व्यवस्थित शिजले जातात, पीठ कुठेही राहत नाही आणि व्यवस्थितही भजी तळली जातात. त्यामुळे त्याचे बारीक काप केले तर ते छानही लागतात. मीडियम गॅसवर मी आता अशी तळून घेत आहे भजी. हे बघा, ह्याच पिठामध्ये तुम्ही गिलक्याची भजी बनवू शकतात, आणखीन वेगवेगळ्या प्रकारची लोक भजी बनवतात. तुमच्याकडे कुठकुठल्या प्रकारची बनवतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्याकडे आणखीन कुठल्या वेगळ्या प्रकारची भजी बनवली जातात. बाहेर पाऊस चालू आहे आणि भज्यांचा बेत नाही हे तर शक्यच नाही. तर मस्त गरमागरम चहा बरोबर भजी खायला किती मजा ना. तर नक्की करून बघा आणि कसे झालेत ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. किती सुंदर दिसतात दिसायलाही आणि मिरचीही तळली गेली आहे त्याच्यामुळे.